चला तर आज आपण बनवूया लहान मुलांचा पास्ता. तयारी केली आहे. हे पास्ता आहे, छान उकळून घेतला आहे, बॉईल करून घेतला आहे आणि कढईमध्ये तेल टाकलं आहे. आपण ह्याच्यामध्ये लहान मुलांसाठीच बनवणार आहे. थोडासा मॅगी मसाला आणि थोडंसं मॅगी सॉस सॉस थोडा एक चम्मच. हे सगळं हलवून घेतलं आहे. छान हलवून घेतलं आहे. एकदम सिम्पल पास्ता आहे लहान मुलांसाठी. टॅमॅटो सॉस आणि मॅगी मसाला. फक्त पास्ता चांगला सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे लहान मुलांना पोटात काही त्रास होत नाही, पोट दुखत नाही. जर पास्ता कच्चा ठेवला तर लहान मुलांच्या पोटात दुखेल. बस. आणि पास्ता शिजतानाच मीठ टाकलं होतं. शिजताना मीठ टाकलं का पास्ताला चव चांगली येते. हा झाला लहान मुलांसाठी पास्ता. तुम्ही डिशमध्ये देताना वरून सॉस देखील टाकू देऊ शकता. हा झाला आजचा नवीन प्रकार. चला तर मग द्या मुलांना. श्री स्वामी समर्थ.